जोगलादेवी येथे शासनाकडे विविध मागण्यासाठी सुरू असलेले आमरण उपोषण आज नायब तहसीलदार माळीसाहेब व तलाठी मिसाळसाहेब यांच्या आश्वासनानंतर सोडविण्यात आले आहे. नायब तहसीलदार माळीसाहेब, त्यानंतर दौलतआबा मडके यांच्या हस्ते उपोषण सोडवले. त्यानंतर तलाठी मिसाळसाहेब, त्यानंतर अर्जुन आबा खोजे यांच्या हस्ते उपोषण सोडवले. चिमणनाथ वाळेकर, विष्णू रामकिसन खोजे, महादेव रामराव खोजे, शिवाजी नाना खोजे या नागरिकांच्या हस्ते उपोषण सोडवण्यात आले आहे.
जोगलादेवी येथे जे चार दिवसापासून सा एक दिवसाचं साखळी उपोषण आणि त्यानंतर तीन दिवस आमरण उपोषण सीताराम खोजे यांचं चालू होतं आणि शासनाकडं त्यांनी विविध मागण्या मागितल्या होत्या. तर त्या संदर्भात आज जोगलादेवी इथं तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार साहेब, माळी साहेब व तसेच तलाठी साहेब मिसाळ हे आले आणि उपोषणस्थळी भेट दिली आणि भेट देऊन जे उपोषणकर्त्याची मागणी होती तर त्या मागणीचा त्यांनी काय विचार केला तर आपण त्यांना थोडक्यात विचारू की तुम्ही ही जी मागणी आहे तर ही शासन स्तरावर हिचा काय विचार केला?
आम्हाला साहेबांनी असं आश्वासन दिलं की तुमच्या मागण्या आम्ही शासन उच्च स्तरावर पोहोचलेल्या आहेत, कलेक्टर लेवलपर्यंत तुमच्या या सगळ्या मागण्या आम्ही पो पुरवलेल्या आहेत आणि एक महिनाभरात तुमच्या या मागण्याचं योग्य त्या पद्धतीनं उत्तर देऊ आणि अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि आम्ही त्यांच्या शब्दाखातर आजचं हे उपोषण मागं घेतलं आहे.
किती दिवसासाठी मागणी?
एक महिनाभरासाठी आम्ही त्याची वाट बघणार आणि त्यांचं समजा निवेदन बघू आणि नाही तर मग आम्ही पुढचं आंदोलनाची दिशा ठरवू.
तुम्ही जे शासन स्तरावर यांना काय आश्वासन दिलेलं आहे?
उपोषणकर्त्यांचे जे नमूद मागण्या आहेत त्या मागण्याबाबत आम आमचे वरिष्ठ कार्यालय सादर करण्यात आले आहेत आणि ज्या आमच्या लेवलवर ज्या मागण्या आहेत त्या आम्ही पाठपुरावा करू.
अशा पद्धतीनं ह्या ज्या मागण्या आहेत आणि या शासन दरबारी मांडल्या आणि शासनाकडून सुद्धा तसा प्रतिसाद मिळाला, पण याच्यानंतर आंदोलन पुन्हा नाही जर मागण्या पूर्ण झाल्या तर आंदोलनाचं स्वरूप कसं राहील हे थोडक्यात सांगा.
याच्यानंतर आम्ही पूर्ण तालुक्यात एक तर पहिलाच राऊंड आमचा पूर्ण कंप्लीट झालेला आहे घनसावंगी तालुक्यात आणि याच्यानंतर पूर्ण घनसावंगी तालुका एक बैठक बोलावणार आहेत म एक महिन्यानी आणि त्या आंदोलनाची दिशा कशी ठरवायची हे सर्व नागरिकांना विचारून आम्ही दिशा ठरवू आणि पुढचा निर्णय घेऊ. पोलीस प्रशासनाने सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
तहसीलदार साहेब आले, त्याच्याबद्दल त्यांचे गावकऱ्याच्या वतीनं सगळ्याचे आ- आभार व्यक्त करतो. तलाठी साहेब खूप आम्हाला सहकार्य केलं या कामात, त्याच्याबद्दल त्याचे धन्यवाद.
यानंतर उपोषणकर्ते सीताराम वामन खोजे यांचा सत्कार दौलत आबा मडके यांनी केला आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी सकारात्मक PC News या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.